सर्व लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळणार आहे. बघू शकता, तुम्हाला मी कालच सांगितलं होतं की सरकार आता निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. सरकारला ऑगस्ट हप्ता द्यायचा आहे. त्याचप्रमाणे अखेर निर्णय झाला. लगेच मंत्रिमंडळ निर्णय होताच एक बातमी पण आली की लाडक्या बहिणींना ऑगस्टचे 1500 रुपये मिळणार आहेत व त्यासोबत गॅस सिलेंडरचे 830 रुपये पण सरकार देणार आहे. मग ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी आता लाडक्या बहिणीसाठी म्हटलं तरी काय हरकत नाहीये, कारण फक्त आता ऑगस्ट हप्ता मिळणार नसून गॅस सिलेंडरचे पण 830 रुपये सर्वांना सरकार देणार आहे. फक्त सरकारने सांगितलेलं काम तुम्हाला पूर्ण करायचं आहे. ते कोणतं काम आहे सर्व व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच आता 9 बँकेमध्ये व 5 सध्या स्थितीला विचार केला तर 9 जिल्ह्यात व 5 बँकेत सर्वात आधी पैसे सरकार वाटप करणार आहे. त्यांची नावे पण तुम्हाला सांगणार आहे. त्या जर 9 जिल्ह्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं पण नाव असेल तर तुम्हाला पण सर्वात आधी हप्ता मिळू शकतो. आता सर्व काही याद्या बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून रोज तुम्हाला माहिती बघायला मिळेल. व प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटच्या माध्यमातून सांगायचा आहे, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी मिळेल ती माहिती आपण नक्की देणार आहोत. तर चला सविस्तर माहिती बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता, लाडक्या बहिणींनो आता अखेर आनंदाची बातमी आलेली असून राज्य सरकारने डायरेक्ट आता मंत्रिमंडळ बैठकीतून निर्णय जाहीर केलेला आहे. या ठिकाणी काय सांगितलं आहे तर इकडे बघा, मंत्रिमंडळात निर्णय जाहीर झाला. आता कोणतीही लाडकी बहीण वंचित राहणार नाही. सर्वांच्या बँक खात्यात आता हप्ता येणार. मात्र सरकारने सांगितलेलं एक काम सर्वांना पूर्ण करावं लागणार, तरच ऑगस्टचे 1500 लवकर जमा होणार, अन्यथा लवकर पैसे मिळणार नाहीत. व गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील आता गणेश उत्सव आलेला आहे, गणपती बाप्पाचं आगमन महाराष्ट्रात होणार असून सरकारने आता यामध्ये चांगली खुशखबर बहिणींना दिलेली आहे. कारण सरकारला माहिती की बहिणी आपल्याला खूप मदत करत असतात. बहिणींनी सरकारला निवडणुकीत मोठी मदत केली होती, ती मदत सरकारने विसरलेली नसून आता सरकारने 1500 ऑगस्टचे जाहीर केले व त्यासोबत ठरवलं की लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात गॅस सिलेंडरचे पण 830 रुपये देऊ. तर आता गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील तुम्हाला मिळणार आहेत. 9 जिल्ह्यात आता हे वाटप लवकरच सुरू केलं जाणार असून सर्वात आधी 9 जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता व गॅस सिलेंडरचे पैसे आधी मिळणार आहेत. त्यांची नावे तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर पुढच्या अजून काही जिल्ह्यात हप्ता सरकार देणार आहे. तर इकडे बघू शकता, सरकारने दिलेल्या माहितीनुसार प्रत्येकाला आता एक काम करायचं आहे. ते काम केलं तर तुम्हाला गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळतील, अन्यथा मिळणार नाहीयेत. काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांना आता गॅस सिलेंडरचे पण पैसे मिळणार आहेत. आधी त्यांना मिळत नव्हते, पण अक्षरशः आता ते पात्र ठरलेले असून त्यांच्या बँक खात्यात गॅस सिलेंडरचे पण 830 येणार आहेत. कारण सरकारने सांगितलेलं त्यांनी काम कालच पूर्ण करून ठेवलेलं होतं. मग तुम्ही पण ते काम पूर्ण करा. पूर्ण करण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, काय आहे ते आपण बघूयात. तर चला आता कोणत्या जिल्ह्यामध्ये हप्ता वाटपाला सुरुवात होत आहे, कोणत्या 9 जिल्ह्यात सर्वात आधी हप्ता येत आहे त्यांची नावे तुम्हाला सांगतो.
तर इकडे बघू शकता लाडक्या बहिणींनो, आता आनंदाची बातमी आलेली आहे. आता फक्त तुम्ही थोडासा वेळ काढून लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता सर्वात आधी हप्ता येणारे जिल्ह्यांची नावे आपण बघत आहोत, यामध्ये माहिती सविस्तर आलेली आहे. वरती काय सांगितलं आहे तुम्ही स्पष्टपणे बघू शकता. येथे लिहिलेलं आहे 9 जिल्हे व 5 बँकेमध्ये पैसे सर्वात आधी येणार आहेत. आता त्यांची यादीही जाहीर झालेली असून बघा डीबीटी प्रक्रिया आता ही सुरू होत असल्यामुळे मोठा निर्णय सरकारने घेतलेला आहे. आता डीबीटी प्रक्रिया सुरू होत आहे म्हटल्यावर काळजीच करायची नाही, कारण डीबीटी प्रक्रिया एकदा जर सुरू झाली तर फक्त आणि फक्त तिकडून पैसे पाठवले की किती मिनिटात, 10 ते 15 मिनिटांमध्ये, जास्तीत जास्त 15 मिनिटं लागतील, पण हे पैसे येऊन जातात. 100% तुमच्या बँक खात्यात पैसे येऊन जाणार आहेत. त्यामुळे तुम्हाला काळजी करायची नाही, कसलीही चिंता करण्याचं कारण नाहीये. सरकारने आता मोठा निर्णय हा तुमच्यासाठी घेतलेला आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही. एक सर्वात मोठा निर्णय सरकारकडून आता जाहीर झालेला आहे. आता या ठिकाणी बघू शकता डीबीटी प्रक्रियेच्या माध्यमातून आता 9 जिल्ह्यामध्ये सर्वात आधी हे पैसे पूर्णपणे वाटप केले जाणार आहेत. 9 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो, आता सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात ऑगस्टचे 1500 रुपये व गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळणार आहेत. पण तुम्हाला गॅस सिलेंडरचे पैसे मिळवायचे असतील तर सरकारने सांगितलेलं काम करायचं आहे. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तर चला आता पहिला जिल्हा कोणता आहे, दुसरा जिल्हा कोणता आहे, तिसरा जिल्हा कोणता आहे की त्या ठिकाणी पैसे वाटप सुरू आहेत, त्यांची नावे आता एका मिनिटात वाचून दाखवतो. आता लक्ष देऊन बघा. तर लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटप होणाऱ्या जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. या ठिकाणी पहिला जिल्हा आता सरकारने जाहीर केलेला असून 3 विभागातील जिल्हे सरकारने घेतलेले आहेत. 3 विभागातील जिल्ह्यात लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता पैसे येणार आहेत. पहिला जिल्हा नांदेड आहे. नांदेड जिल्ह्यातील लाडक्या बहिणीसाठी खुशखबर म्हणजेच की ऑगस्टचे 1500 आता सोडण्यास सुरुवात होणार असून एवढंच नाही तर गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील सर्व बहिणीच्या बँक खात्यात पूर्णपणे आता हे येऊन जाणार आहेत. पूर्णपणे रक्कम आता तुम्हाला मिळून जाणार आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी तुमच्यासाठी आता सरकारने दिलेली आहे. तर बघू शकता आता नांदेड जिल्ह्याचा देखील नंबर आहे. 9 जिल्ह्याच्या यादीत नांदेड जिल्ह्याचा देखील नंबर असून नांदेड जिल्ह्यात देखील हे पैसे आता येणार आहेत. त्यामुळे काळजी करू नका. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अजून पुढचे कोणते जिल्ह्यात की त्या ठिकाणी हप्ता वाटप होणार आहे ते आपण बघणारच आहोत. तर यामध्ये बघू शकता आता दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा आहे तो म्हणजे सातारा. तर बघू शकता सातारा जिल्ह्यात पण 1500 आता सोडण्यात येणार असून गॅस सिलेंडरचे 830 रुपये जमा केले जाणार आहेत. ही टोटल 2330 रुपयांची रक्कम सातारा जिल्ह्यात आता जमा केली जाणार असून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पूर्णपणे पैसे वाटप हे आता होणार आहेत. त्यामुळे काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. सातारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी आता समोर आलेली असून सातारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो आता तुमच्या थेट बँक खात्यात पैसे जमा केले जाणार आहेत. एवढंच नाही तर आता काही बहिणींचं जर नाव सरकारने पहिल्या यादीत घेतलं तर तुम्हाला सर्वात आधी हप्ता मिळेल व 1500 हप्ता मिळणार नाही, तर डायरेक्ट तुम्हाला किती 3000 रुपयांची ही रक्कम मिळू शकते. मग तुम्हाला 1500 ऐवजी 3000 रुपये पाहिजे असतील तर त्यासाठी तुमचं नाव पहिल्या यादीत येणं गरजेचं आहे. म्हणजेच की तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट 2 हप्त्याचे 3000 रुपये जमा होणार आहेत. गणपती असल्यामुळे सध्या स्थितीला आता गणेश बाप्पाचं आगमन हे राज्यात होणार आहे, त्यामुळे एक सर्वात मोठा निर्णय सरकारने घेतलेला आहे. मग जास्त रक्कम पाहिजे, तुम्हाला वाटत असेल आपलं पण नाव पहिल्या यादीत यायला पाहिजे व आपल्याला पण 2 हप्त्याचे डायरेक्ट 3000 रुपये मिळायला पाहिजे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सरकारने जे काम करायला सांगितलंय ते काम तुम्हाला सांगतो, ते काम पूर्ण केलं की तुम्हाला दोन्ही हप्त्याचे हे 3000 रुपये आल्याचा मेसेज नक्की येणार आहे. तर चला अजून कोणत्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटप होणार आहे, पुढच्या जिल्ह्यांची नावे व बँकांची देखील आता लिस्ट आपण बघूयात. तर इकडे बघा, यामध्ये आता पुढील क्रमांकाचे जिल्हे बँका पण आता जाहीर तर झालेल्याच आहेत. पुढील क्रमांकाची बँक आता तुम्हाला सांगत आहे ती म्हणजे SBI bank. आता आपण जिल्हे तर बघतच आहोत, नांदेड जिल्हा, नांदेड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो SBI बँकेत जर तुमचं खातं असेल तर सर्वात आधी तुम्हाला हप्ता आता येऊन जाणारच आहे, काळजी करू नका. सातारा जिल्ह्यात देखील SBI बँकेत सर्वात आधी पैसे आता पाठवण्यात येणार आहेत, 1500 जमा होतील. जर पहिल्या यादीत नाव आलं तर लगेच गॅस सिलेंडरचे पण 830 रुपये हे 100% मिळणारच आहेत. ज्यांना मिळत नव्हते त्यांना पण आता गॅस सिलेंडरचे 830 रुपये सरकार देणार आहे, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये, कारण सरकारने आता निर्णय जाहीर केलेला असून पूर्णपणे पैसे आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात येणार आहेत. आता फक्त राहिलेला 3 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथून पुढे जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुमचा काय फायदा होईल, तुम्हाला गॅस सिलेंडरचे 830 रुपये पण 100% मिळतील. तुमचं नाव पहिल्या यादीत पण येईल. पहिल्या यादीत जर नाव आलं तर तुम्हाला 1500 हप्ता मिळण्याऐवजी एखाद्या वेळेस 3000 रुपये पण हप्ता मिळू शकतो. त्यामुळे पहिल्या यादीत पण नाव येणं गरजेचं आहे. त्यामुळे फक्त आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा नक्की फायदा होईल. कारण काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला आहे त्यांचा देखील चांगला फायदा झालेला असून त्यांचं नाव पहिल्या यादीत सरकारने घेतलेलं आहे, त्यांना आता इतरांपेक्षा सर्वात आधी हप्ता देखील मिळणार आहे. तर चला आता पुढच्या बँकांची लिस्ट व अजून कोणत्या जिल्ह्यात हप्ता येणार आहे त्यांची लिस्ट आपण जाणून घेऊयात. तर इकडे बघू शकता आता पुढील क्रमांकाचा जिल्हा पण या ठिकाणी जाहीर झालेला आहे. त्यातच एक महत्त्वाची माहिती आलेली असून लाडक्या बहिणींनो येथे स्पष्टपणे सांगण्यात आलेला आहे. इथे काय सांगितलं आहे बघा, लाडकी बहीण योजना 3 टप्प्यामध्ये पूर्णपणे पैसे वाटप होणार असून अखेर मंत्रिमंडळ निर्णय बैठक जाहीर झालेली असून लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळालेला आहे. लाडक्या बहिणीसाठी राज्य सरकारने मोठे पाऊल उचललेले असून आता लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत, त्यांना आनंदाची बातमी मिळालेली आहे. यामध्ये जर विचार केला तर आता 3 टप्प्यात पैसे येणार आहेत. पहिल्या टप्प्याचा विचार केला तर पहिल्या टप्प्यात 35 लाख बहिणीच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. ज्यांचं नाव पहिल्या टप्प्यामध्ये येईल त्यांचं नाव सरकार 35 लाख बहिणीच्या यादीत घेऊन टाकणार आहे व तुम्हाला डायरेक्ट ऑगस्टचे 1500 रुपये व काहींना 3000 रुपये अधिक रक्कम 2 हप्ते पण मिळू शकतात. कारण आता ऑगस्टच्या हप्त्याला थोडासा उशीर झाल्यामुळे सप्टेंबरचा हप्ता पण या हप्त्यासोबत सरकार एखाद्या वेळेस देऊ शकतं. त्यामुळे तुमच्या बँक खात्यात 1500 नाही तर डायरेक्ट 3000 रुपये दोन्ही हप्त्याची रक्कम ही पूर्णपणे तुम्हाला मिळून जाणार आहे. त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाहीये, कसलीही चिंता करण्याचं कारण तुम्हाला पडणार नाहीये. पहिल्या टप्प्यामध्ये आता 35 लाख बहिणीच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. आताच मोठा निर्णय सरकारकडून जाहीर झालेला आहे. तर चला यामध्ये आता जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी आता पूर्णपणे पैसे वाटप होणार आहे, त्या जिल्ह्यांची नावे तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. तर इकडे बघा, यामध्ये आता पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे नागपूर. आता नागपूरमध्ये जर राहत असाल तर नागपूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो 1500 आता सोडण्यात येणार असून तुमच्या बँक खात्यात कोणत्या क्षणी जमा होतील. आता तुम्हाला कोणत्या क्षणी एक मेसेज येणार आहे, त्यामध्ये क्रेडिट your account लिहिलेलं असेल व 1500 लिहिलेलं असेल. एवढंच नाही तर गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील आता हे तुम्हाला मिळणार आहेत. मग गॅस सिलेंडरचे पैसे तुम्हाला मिळतात का नाही कमेंटमध्ये सांगा. नसतील मिळत तर आता फक्त राहिलेला 2-3 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता फक्त 2.5 मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. राहिलेला 2.5 मिनिटाचा व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला तर तुमचा खूप फायदा होणार आहे. असा व्हिडिओ तुम्हाला दुसरीकडे बघायला पण मिळणार नाहीये, त्यामुळे लक्ष देऊन शेवटपर्यंत बघा. तर या ठिकाणी बघू शकता 1500 प्लस 830 रुपये टोटल 2330 रुपये ही रक्कम आता तुमच्या बँक खात्यात येणार आहे. ही रक्कम तुमच्या बँक खात्यात येऊन जाईल, त्यामुळे काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. यामध्ये आता नागपूर जिल्ह्याचा देखील समावेश आपल्याला बघायला मिळत आहे. तर बघू शकता आता नागपूर जिल्ह्यामध्ये SBI बँकेत जर खाता असेल, SBI मध्ये जर असेल तर मग तर सर्वात आधी पैसे येऊन जातील. त्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये एक नागपूर या ठिकाणी पैसे वाटप सर्वात आधी होणार आहेत. बँक ऑफ महाराष्ट्रामधील देखील लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. तर चला आता पुढच्या जिल्ह्यांच्या याद्या व आता बँकांची लिस्ट दाखवतो. अजून कोणत्या बँकेमध्ये सर्वात आधी लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्टच्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत त्यांची नावे. तर या ठिकाणी बघू शकता आता पुढील प्रमाणे माहिती या ठिकाणी जाहीर झालेली आहे. पुढे काय सांगितलं आहे बघू शकता. यावेळेचा गणेश उत्सव आनंदात जाणार. 1500 प्लस 830 रुपये दोन हप्ते हे 100% सर्वांच्या बँक खात्यात येणार. निर्णय जाहीर झालेला असून सरकारने माहिती जाहीर केलेली आहे. पूर्णपणे माहिती सविस्तर आलेली असून आता गॅस सिलेंडर म्हणजेच की अन्नपूर्णा योजनेचे 830 रुपये देखील आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती पूर्णपणे जमा होऊ शकतात. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी लाडक्या बहिणीसाठी म्हटलं तरी काय हरकत नाही. एक महत्त्वाचा निर्णय, चांगला दिलासा देणारा निर्णय आता जाहीर झालेला आहे. त्यामुळे काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. तुमच्या बँक खात्यात पैसे आता पूर्णपणे येऊन जाणार आहेत. तुम्हाला एक चांगला दिलासा हा सरकारच्या माध्यमातून 100% नक्कीच मिळणार आहे. तर बघू शकता पुढे माहिती आलेली आहे. यामध्ये आत्ताच काही मिनिटांपूर्वी एकनाथ शिंदे साहेब यांनी मोठी घोषणा केली. लाडक्या बहिणींना दिलासा अखेर मिळालेला असून शिंदे यांनी आता शब्द पाळलेला आहे. दिलेला शब्द सरकार आता पूर्ण करत असून 1500 येण्यास आता सुरुवात होणार आहे. 1500 ऑगस्टचे जमा होतील, मात्र गॅस सिलेंडरचे पण 830 रुपये आता तुमच्या बँक खात्यात येणार आहेत. त्यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळणार. गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी काय करायचं, तर चला आता आपण ते पण जाणून घेऊयात. आता फक्त 2 मिनिटं लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर या ठिकाणी बघू शकता, शिंदे साहेबांनी आता मंत्रिमंडळ निर्णय जाहीर केलेला असून आता सर्वात आधी हप्ता मिळणारा पुढचा जिल्हा कोणता आहे तर तो देखील आता जाहीर झालेला आहे. तर चला पुढच्या जिल्ह्यांची नावे व बँकांची लिस्ट आता आपण राहिलेल्या एका मिनिटात बघूयात. त्यानंतर एका मिनिटामध्ये आपण काय पाहणार आहोत तर गॅस सिलेंडरचे पैसे कसे मिळवायचे व पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते सांगतो. म्हणजेच की 1500 हप्ता मिळण्याऐवजी डायरेक्ट एकदाच 2 हप्त्याचे 3000 रुपये आपल्या बँक खात्यात जमा होतील. त्यासाठी काय करावं लागेल ते देखील आपण जाणून घेऊया. तर चला सविस्तर पाहू. तर इकडे बघा, यामध्ये आता सर्वात आधी हप्ता वाटप होणाऱ्या यादीमध्ये अजून पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे तो म्हणजे भंडारा. भंडारा जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार असून या ठिकाणी आता पूर्णपणे पैसे वाटप हे सरकारच्या माध्यमातून होणार असून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पैसे हे पूर्णपणे येऊन जाणार आहेत. त्यामुळे भंडारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो आता काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. तुमच्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून निर्णय झालेला असून आता गॅस सिलेंडरचे पण 830 रुपये हे भंडारा जिल्ह्यात येणार आहेत, 1500 येणार आहेत. एवढंच नाही तर आता पहिल्या यादीत जर नाव आलं तर अजून 1500 मिळून टोटल 3000 रुपये तुमच्या बँक खात्यात जमा होतील. 3830 रुपये हे तुम्हाला मिळणार आहेत. म्हणजे तुम्हाला चांगला दिलासा मिळेल. जर तुम्हाला जास्त रक्कम मिळवायची असेल तर लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे. तर भंडारा जिल्ह्यात देखील आता पैसे वाटपाला सुरुवात होणार असून लाडक्या बहिणींना एक चांगला दिलासा मिळाला आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर चला आता जिल्हे तर आपण बघितले, अजून कोणत्या बँक आहेत की त्याही ठिकाणी आता हप्ता येणार आहे. तुम्हाला त्या 5 बँकांची नावे आता दाखवत आहे. एकदा लक्ष देऊन व्हिडिओ बघा, कारण की या 5 बँकांपैकी कोणत्याही एका बँकेत जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला सर्वात आधी हप्ता हा सरकारच्या माध्यमातून मिळून जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला काळजी करायची नाहीये. तर चला आता जाणून घेऊयात. तर इकडे बघा, यामध्ये जर विचार केला तर आता पहिली बँक आहे ती आपण पाहत आहोत बँक ऑफ महाराष्ट्र. आता बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये जर तुमचं खातं असेल तर काळजीच करू नका, ही महाराष्ट्रातली बँक आहे व लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रात आपल्याला बघायला मिळत आहे. बँक ऑफ महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींनो आता तुमच्या बँक खात्यात सर्वात आधी ऑगस्टचे 1500 कोणत्या क्षणी आता जमा होऊन जातील. एवढंच नाही तर गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील हे तुमच्या बँक खात्यात येऊन जाणार आहे. टोटल रक्कम 2330 रुपये हे तुमच्या बँक खात्यात येणार आहे. त्यामुळे आता या बँकेत देखील चांगला दिलासा मिळणार आहे. दुसरी बँक आहे ती म्हणजे कॅनरा बँक.
कॅनरा बँकामध्ये ऑगस्टचे पैसे सोडण्यात येणार असून एक काम देखील करण्यास सांगितलं आहे. लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही एक काम पूर्ण केलं तरच तुम्हाला आता ऑगस्टचा हप्ता मिळणार आहे. कारण की सर्वात आधी जर हप्ता पाहिजे असेल तर आदितीताई तटकरे यांनी एक काम सांगितलं आहे, ते काम पूर्ण करताच सर्वात आधी हप्ता तर जमा होईल व गॅस सिलेंडरचे पण पैसे मिळणार आहेत, ते पण आता बघणारच आहोत. तर आता कॅनरा बँकेत देखील सर्वात आधी हप्ता येणार आहे. तर चला आता सर्वात आधी हप्ता मिळवण्यासाठी कोणतं काम करायचं ते आपण जाणून घेऊयात. यामध्ये काय करायचंय, आदितीताई तटकरे यांनी सांगितलं की आपलं आधार कार्ड जे असतं आधार कार्ड घ्यायचं आहे, आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करायचं आहे. हे पहिलं काम झालं. हे काम जर केलं तर जसा हप्ता वाटप सुरू होईल तसे पैसे सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात येऊन जातील. त्यामुळे तुम्हाला काळजी करायची नाही, कसलीही चिंता करायची नाही आहे. पूर्णपणे पैसे हे तुमच्या बँक खात्यात येऊन जाणार आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी आता तुमच्यासाठी आलेली आहे. त्यासाठी फक्त आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करून तुम्हाला ठेवावे लागणार आहे. तसेच दुसरं काम म्हणजे eKYC जर केली नसेल तर eKYC एकदा करा. eKYC देखील करणं गरजेचं आहे, जेणेकरून जसा हप्ता वाटप सुरू होईल तसे पैसे तुमच्या बँका खात्यामध्ये 100% येणार आहे. तर रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.